हा झाला. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर चव्हाण, प्रणिल ग्रुप ऑफ कंपनीमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी रायगावमध्ये आलेलो आहोत, रायवाडीमध्ये आलेलो आहोत.
रायवाडी.
तर हा प्लॉट छाटून एक 27-28 दिवस झालेत. तर 2 ते 3 वर्ष झालं यांनी प्रणिल ॲग्रीचे प्रोडक्ट वापरतात. तर मिलीबगचा प्रादुर्भाव सीझनमध्ये भरपूर होतो. तर याच्यावर त्यांनी कशा प्रमाणे ट्रीटमेंट केली आणि त्यांना कसे रिझल्ट भेटलेत, त्यांची ओळख आणि त्यांनी सांगतील. तुमची प्रथम ओळख.
नमस्कार, मी रायवडीतील द्राक्ष बागायतदार प्रभाकांत पाटील. मी गेली 3 वर्ष झाले Mealy Stroke आणि क्लोरो 50% याचा खरड चटणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण खोडे आणि वलांडे चपचपीत धुवून घेतो आणि त्याच्यानंतर फळ चटणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बोरडून तिसऱ्या दिवशी परत क्लोरो आणि Mealy Stroke ही रिपीट घेतो आणि त्याच्यानंतर पूर्ण थिनिंग झाल्यानंतर त्यावेळी एकदा अशाच पद्धतीनं खोडं वलांड व्यवस्थित धुवून घेतली. सलग 3 वर्ष झाली मला कोणत्याही प्रकारचा मिलीबगचा त्रास कसलाही जाणवलेला नाही आणि हा प्रॉडक्ट चांगला आहे, प्रत्येकाने वापरावं अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.